सध्या मंगळवेढा तालुक्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी ही मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. त्यातल्या त्यात मंगळवेढ्यातला प्रकाश झोतात असणारा मतदारसंघ म्हणजे नंदेश्वर भोसे जिल्हा परिषद गट. या ठिकाणी सध्या भाजपकडून प्रदीपजी खांडेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि काँग्रेसकडून बसवराज पाटलांना या ठिकाणी मैदानात उतरवण्यात आले. या भोसे गटामध्ये नेमकं कुणाचं वारं वाहतंय हेच जाणून घेण्यासाठी आज आपण ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी या ठिकाणच्या हुन्नूरमधल्या रेवेवाडी या गावामध्ये आले आलेलो आहोत. पाहूयात नेमकी नागरिकांची काय मते आहेत.
नमस्कार.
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 काय नाव आपलं?
सुखदेव एरंडे.
बर, काय सध्या जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागलेली आहे तुमच्या गटाची, कुणाचं वातावरण वाटतं इकडं?
हां, बसू पाटील.
बर, का?
हां, आपल्या गावातला माणूस आहे, जवळचा माणूस आहे, जवळचा माणूस आहे, अडीअडचणी येतो आहे.
थोडं इकडे. बर बर बर.
हां,
आज सध्या इथं भाजपकडनं तर भरपूर ताकद लावली गेली आहे की.
काय ना होतं, दोन वर्ष झाला रस्ता उकरून ठेवला आहे, अजून नीट झाला नाही.
बर, रस्ता काय आला नाही?
हां,
होय. काय सध्याचा आमदार लक्ष देत नाहीत का इकडं काय?
आमदार लक्ष देते, पण खालचं जे
बर
आपलं खालचे जे लोक आहेत त्यांचे चमचे चमचे नीट काम करत नाहीत.
बर हम्म बर, चमचे काम करत नाही.
हां, नाहीत काम करत नाहीत.
काय सध्या भाजपचा उमेदवार?
आमदार साहेबांनी गेल्या वर्षी जगुरेला शब्द दिला होता आमदारकी टायमाला, तुम्हाला ह्यावर्षी पंचायत समितीला उभा करून तुम्हाला सभापती करतो म्हणून, मग त्यांना डावललं गेलं, त्यामुळे त्यांचा फटका त्याला जरूर बसेल.
बर हम्म हम्म बर बर.
हां, मोठ्या प्रमाणात.
काय सध्या इथं बाहेरचा उमेदवार दिल्याची चर्चा आहे भाजपकडनं?
बाहेरचा आणि कुठला जर त्याचं काय नाही, पण जवळचा माणूस आहे ना बसू पाटील, त्यांनाच मतदान करायचं.
बर
आम्ही भाजपचीच माणसं आहे, पण ह्या बारीने भाजपला मत टाकायचं नाही.
बर.
नाही नाही टाकाय नाही, आता टाकाय नाही म्हटलं रस्ता दोन वर झालं, कमरचं मणकं गेली आमच्या बाग.
होय, टाकायचा नाही का? बर बर.
हां, रस्ता अजून नीट झाला नाही.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रमेश मेटकरी.
सध्या निवडणूक लागल्या भोसे गटाची, तरुणांचा कुणाला पाठिंबा आहे?
हा इकडे बसवराज पाटील बऱ्यापैकी आहे.
होय, काय सगळं बसवराज पाटलाचंच नाव घेतात, काय भानगड आहे?
हाय, चांगला माणूस आहे.
बर
कधी बी रात्री अहोरात्री गेलं तर जनतेसाठी स्वतःच्या गाडीचं स्टार्टर मारून पदरचं तेल टाकून त्याची तालुक्याला काम करून देण्याची हिंमत आहे.
हो बर हम्म बर. आता इथं भाजपने देखील उमेदवार दिलाय की प्रदीपजी प्रदीपजी खांडेकर यांना, काय वाटतंय त्यांच्याबद्दल?
बरोबर. हाय, दिला की आता जे त्याच्या पक्षाचं आहे ते त्याच्या पक्षाचं देणार करणार सगळ्या गोष्टी.
बर. आता उमेदवार बाहेरचे आहे म्हणून चर्चा आहे की इथं बाहेरचा उमेदवार.
होय, बाहेर बाहेरचं तर आहे ती तर जरूरच आहे, ते आम्हाला मान्य आहे, ते आम्ही स्वीकारतच नाही.
बर.
आणि त्यांचं कसं आहे, प्रदीप खांडेकरला त्यांनी काय केलं आहे, आता त्यांनी काल प्रचारसभा रेवाडीत घेतली, मी घरकुल केले, मी हाम केलं तम केलं, घरकुलची कामं केले, त्यांनी सांगितलं.
हम्म बर हम्म हम्म बर हम्म
मी माझा सवाल आहे तुमच्या माध्यमातून बाईट कट करू नका तुम्ही माझी.
नाही नाही, अजिबात कट करणार नाही.
प्रदीप खांडेकरला माझी समाधान आवताडेला बाईट दाखवा.
बर
बावीस घरकुल प्रदीप खांडेकरनं रेवाडीतली कॅन्सल केलेत, त्याला जिम्मेदार फक्त प्रदीप खांडेकर आहे.
बर बर
सभापती ते असताना पंचायत समितीला प्रेशर टाकून त्यांनी केलेलं आहे.
बर हम्म बर
का केलं हे? आणि तुम्ही प्रचार सभेत सांगता मी घरकुलाची कामं केलेत, मी असं केले तसं कुठं केलं आहे?
हम्म
ह्याचा सगळा पुरावा आहे माझ्याकडं.
बर
आणि मी आम्ही समाधान आवताडेचा मी निष्ठावंत कार्यकर्ता होतो.
बर
दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीत भाजपला इथं बूथ एजंट नव्हता, त्यावेळेस मी काम केलेला माणूस आहे.
हम्म हम्म
समाधान आवताडे निष्ठावंताला का डावललं?
बर
काय आमचा विकास केला? आमची घरकुल कॅन्सल केली.
बर
आम्ही तुम्हाला पोटनिवडणुकीत एवढा प्रतिसाद दिला आणि ह्याच प्रदीप खांडेकरनं आमची एकवीसला आमदार झाल्यानंतर घरकुल कॅन्सल केले.
हम्म बर
ही माझा सवाल आहे, का केलं?
हम्म
आणि तुम्ही आता मतं मागायला येतं, तुम्हाला कुठल्या तोंडानं मतं द्यायची?
हम्म
काय गरज आहे तुम्हाला निवडून द्यायची? तुम्ही त्याच्या लायक नाही.
हम्म
माझा स्पष्ट सवाल आहे.
बर. आता इथं पैसे खर्च करण्याची क्षमता बघून उमेदवारी भाजपकडून देण्यात आली अशी चर्चा आहे गावकऱ्यात, काय वाटतं याबद्दल?
हां, हवं का? ही मुळात आमचं रेवाडी तर गाव पैशाला बाळणारं गाव नाही, कारण मी ग्रामपंचायत निवडणूक केलेला माणूस आहे.
बर हम्म हम्म बर
रेवाडीत पैशाला बाळायचं रेवाडी गाव नाही.
बर
तुम्ही टिप्परनं जर समाधान आवताडे पैसे आणून ओतलं आणि प्रदीप खांडेकरनं ओतलं तरी इथं काही फरक पडणार नाही, काही पडणार नाही.
बर बर
आणि तुम्हाला दिसेल उद्याच्या निवडणुकीत दिसेल तुम्हाला रेवाडीत काय आहे ती दाखवा.
हम्म
प्रदीप खांडेकरनं जी त्यानं केलेल्या जी कर्माची फळं आहेत तीच रेवाडीत त्याला मिळणार आहेत उद्या निवडणुकीत.
बर हम्म हम्म नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. नामदेव रामचंद्र रेवे.
सध्या भोसे जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागली आहे, कुठल्या उमेदवाराचं इथं वातावरण आहे?
वातावरण इथं बसवराज पाटील.
होय का?
हां, तो सर्वसामान्यांचा माणूस आहे.
बर
हां, त्याच्यामुळं वारं त्याचंच आहे इथं.
बर. आता भाजपनं तर इथं मोठ्या माणसाला उमेदवारी दिली की प्रदीपजी खांडेकर यांना.
देऊन काय करायचं आहे, काही उपयोग होत नाही.
बर होय.
नाही, बसवराज पाटील.
बसवराज पाटील. काय विकास झालाय गावचा?
हां, झालं आहे ना.
होय. काय समस्या गावच्या काय आहेत का?
गावच्या समस्या आहेत की चालू आहे रोडचं हेच ना, रोड आता बघितलं आहे तुम्ही, रस्ते नाहीत, त्याच्यामुळं ते आमदार साहेबांनी पहिले रोड सगळे करून ठेवलेत.
काय काय आहेत? रस्ते नाहीत. हां, बरोबर आहे. होय.
त्या रोडचे कामं झाले समाधान दादानी रोडचे कामं झाले नाहीत, त्याच्यामुळं आता बसवराज पाटील.
कुठल्या आमदार साहेबांनी केले? बर बर. काय सध्या लक्ष देत नाहीत का आमदार साहेब?
आमदार साहेबांचं रोडचं बघतायच तुम्ही, आता रोड आला आहे तिकडूनच.
खडा हातरून ठेवलेत नुसतं, आम्ही तिथनं आलोय.
हां, त्याच्यामुळे हां बसवराज पाटील कसं आहे, गोरगरिबांचा नेता आहेत, त्याच्यामुळे बसवराज पाटील.
बर बर. काय पाण्याचा प्रश्न वगैरे आहे का इकडं?
पाण्याचा प्रश्न, पिण्याचं पाणी आहे सध्या आहे.
बर. आणि वापरण्याचं आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार सर. नवनाथ रेवे.
सध्या भोसे जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागली आहे, काय कोणाचं पारडं जड वाटतं या ठिकाणी?
हं, हं. आता बघा, ह्या ठिकाणी बघायला गेलं तर काय लोक म्हणते विकास आहे, पण मला सांगा विकास कुठं तुम्ही येताना बघितलं का?
बर
आम्हाला बी जरा आणा, आम्हाला बी दिसेल.
बर बर
मला सांगा, ह्या ग्रामपंचायतचं इलेक्शन होऊन आज थ- अडीच अडीच पावणे तीन वर्ष झालं, एक रुपयाचा निधी आला नाही.
हम्म
मी म्हणतो ग्रामपंचायत विरोधकाच्या असो किंवा सत्ताधाऱ्याच्या असो, मला त्याच्याशी देणं घेणं नाही, पण ही ग्रामपंचायत ह्या मंगळवेढा तालुक्यात आहे का नाही? आहे ना, मग इथे यायला पाहिजे होतं ना, नाही आला.
हो की आहे.
ठीक, हा एक मुद्दा झाला. आणि परत तुम्ही मला सांगा, अडीच वर्षात ह्या रेवाडी गावामध्ये एक रुपयाचा देखील निधी आला नाही आणि तुम्ही उगाचच का म्हणता विकास झाला विकास झाला? कुठं विकास? आम्हाला दाखवा ना विकास. तुम्हाला माझ्याजवळ एक अर्ज होता, तुम्हाला दाखवला, तर तो तुम्हाला दाखवणार नाही.
बर.
या कॅनलची पाईपलाईन आली, त्या कॅनलच्या पाईपलाईनसाठी मी अर्ज देऊन तीन वर्ष होऊन गेले.
हम्म. बर.
एक चेंबूर फक्त काढायचा होता, तिथं पाईपलाईन आले, फक्त चेंबूर नाही.
हम्म. हम्म.
तर आमदार साहेबांना मी तीन वर्ष झाला अर्ज देतोय, माझ्याजवळ त्या आमदार साहेबांना दिलेली त्यांची पोच देखील आहेत, तुम्ही आणा म्हटलं तर मी घेऊन दाखवायला.
बर. हम्म.
तीन वर्ष तुम्हाला एक चेंबूर करता येत नाही साधा. आणि इथून फोन केला का ह्या कंत्राटदार वगैरे काय म्हणतात माहिती आहे का, आमदार साहेबांना फोन करा, आम्हाला ऑर्डर आली नाही वरून. मग मला सांगा, ऑर्डर कोणाकडून यायचे तुम्हाला? आमदाराकडून ऑर्डर पाहिजे का खासदाराकडून ऑर्डर पाहिजे? कोणाकडून ऑर्डर पाहिजे तुम्हाला? मग तुम्ही उगाचच काय म्हणता विकास झाला विकास झाला. साधा तुम्ही इकडं हे क्षेत्र सोडून पलीकडे जावा, इकडल्या आमदार साहेबांनी पाहिजे त्यांना चेंबूर काढून दिली पाहिजे त्यांना, फक्त मागणी जागेवर करायची, इथं मला चेंबूर पाहिजे, इथं लगेच चेंबूर. मग ह्याच तालुक्यात काय अडचण आहे तुम्हाला द्यायला? बरं आम्ही का तुम्हाला हाय असं काढा म्हटलो का नाही? रीतसर मागणी केली आम्ही तुम्हाला तीन तीन वर्ष जर मागणी करून साधा एक चेंबूर काढता येत नाही, एक रस्ता तुम्हाला देणं होत नाही. आता हा रस्ता इथून पुढे बघा, या रस्त्याने पावसाळ्यात तुम्हाला जाता येत नाही. ॲक्च्युअली इथून तुम्ही जाऊन बघा, जाता येतं का? जाता येत नाही. ह्याला मागणी करून तीन वर्ष झालं, तीन वर्ष फक्त शंभर मीटर राहिलाय, पुढं रस्ता चांगला आहे, अलीकडे चांगला आहे, फक्त शंभर मीटर रस्ता खराब आहे, तेवढा करा म्हणून मी तीन वर्ष झाला अर्ज दिलाय, तरी देखील तुम्हाला साधा रस्ता करता येत नाही. आणि उगाचच तुम्ही म्हणता विकास झाला विकास झाला, कुठं विकास झाला, कशात झालाय? एक प्रूफ दाखवा ना तुम्ही विकास झाला, रेवाडी गावाला विकास झालाय दाखवा, मग आमची मतं त्यांना आम्ही देऊ.
शेवटचं गाव असल्यामुळे नेत्यांकडनं इथं दुर्लक्ष केलं जात आहे.
मग तुम्हाला मतं कशाला पाहिजे शेवटच्या गावाकडून सांगा ना मला.
आता येतात का मतं बितं मागायला येतात का इथं?
हां, आता येतात की मतं मागायला येते, ते विकास केला आम्ही, विकासाला मतं द्या, ह्याला विकास द्या, पण तुमचा कुठं विकास दाखवा किंवा कुठं हरवलंय सांगा, आम्ही तिथून शोधून तर आणू तुमचा विकास, मग आम्ही तुम्हाला मत करू. आता मला सांगा, ह्या भागामध्ये किंवा ह्या गटामध्ये ओबीसी समाजाचे चौदा साडे चौदा हजार मत आहेत, ह्या साडे चौदा हजारात तुम्हाला एक उमेदवार सापडला नाही का?
बर. बर.
म्हणजे उभा राहण्याचा किंवा जिल्हा परिषदवर जाण्याचा तुम्हाला ह्या साडे चौदा हजारात एक एक देखील मतदार गावला नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि मग तुम्ही बाहेरून कुठून तरी उमेदवार आणून इथं आमच्यावर लागता, उमेदवार बाहेरचा.
उमेदवार बाहेरचा आहे का भाजप?
आणि आता काय सांगायचं, आम्ही काय पाकिस्तानातून आलोय काय?
बर.
अहो तुम्ही पाकिस्तानातून आला नाही, फक्त तुम्ही मतं मागायला आला. मग आजपर्यंत कुठं होता तुम्ही?
त्यांचं कार्य नाही का इकडं काय?
काय कार्य तुम्ही दाखवा ना मला कुठं कार्य आहे, सांगा मला. ह्या आठ गावामध्ये म्हणा किंवा ह्या सोळा गावामध्ये म्हणा, आहे का त्यांचं एक कार्य? मला दाखवा, मला एक कार्य दाखवून द्या फक्त. काहीच कार्य नाही, काय नाही. उगाचच आम्ही सभापती असताना केलं, फार ठीक मान्य केलं आम्ही, तुम्ही सभापताना केलं. बरं तुम्ही सभापती असताना कुठलं काम केलंय? रेवडी गावाला तुम्ही सभापती असताना कुठलं काम केलंय सांगा ना मला. उगाचच तुम्ही आम्ही हे केलंय ते केलंय का म्हणताय उगाच?
हां, आता ही रस्ता सांगा मला, तुम्ही म्हणताय रस्ता केलाय, आता हुन्नूरमधून इथे झालं काही आमचं पगारी काम होतंय आणि मग रस्ता केलाय.
हम्म. हम्म. बर.
काय रस्ता केलाय तुम्ही? उगा आपले बिलं काढून घ्यायचं रस्ता केला म्हणायचं.
खडे हातरून ठेवले नसते.
हां, नुसते खडे हातरून ठेवल्या. या रस्त्याने शाळेची मुलं पडते, ते जाते, त्यांना जाता येत नाही. किती मोठी अडचण आहे बघा. मी म्हणतो मी कुठल्याही पक्षाचा असो, आम्हाला पक्षाच देणं घेणं, आमचं काम होणं आम्हाला गरजेचं आहे.
मग आता भाजपकडून इथं प्रदीपजी खांडेकर आहेत आणि बसवराज पाटील हे तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून आहेत.
हम्म. हम्म.
दोघांपैकी कुणाचं पारडं जड वाटतंय?
या ठिकाणी बघा, तसं बघायला गेलं तर या ठिकाणी धनगर समाजाची मतं भरपूर आहेत.
बर.
पण झालाय मुद्दा काय, ह्या धनगर समाजाने आता विचार करण्याची गरज आहे.
हम्म. बर.
आपण साडे चौदा हजार धनगर समाजाची इथं लोक असताना आपल्या साडे चौदा हजारात एक देखील उमेदवार जिल्हा परिषद जाण्याच्या लायकीचा नाही का?
हम्म. बर.
हा प्रश्न माझा मतदारांना आहे, ह्या साडे चौदा हजार जणांना.
बर.
मग तुम्ही बाहेरून उमेदवार आणता, इथं टाकता तुम्ही, आणि पुन्हा म्हणता विकास झाला, विकासावर केलंय, कामं केली ती, काय काय न करता उगाचच तुम्ही नका करू तसं.
धनगर समाजात इथं नेते नाहीत का मोठे?
मला त्यांनाच प्रश्न विचारायचा आहे, ह्या आपल्या भोसे गटामध्ये धनगर समाजाचा एकही नेता जिल्हा परिषदेवर जाण्याच्या लायकीचा नाही का? ह्या सगळ्या मतदारांनी समजा ह्या पुढाऱ्यांनी विचार करण्याची गरज आहे आणि मग याने ठरवायचं आपण कोणाला मतं करायची ती. ओके.
नमस्कार मावशी,
नमस्कार.
काय नाव आपलं?
नाव इंद्राबाई सुरेश एरंडे.
काय सध्या निवडणूक लागली आहे, सध्या या भोसे गटात काय कुणाचं वातावरण आहे?
आता आम्हाला तर काय कळावं.
काय आहे सध्या, काय भ- हप्ता येतोय का लाडक्या बहिणीचा?
नाही नाही, कोणा टोकावर
नाही का? बंद केला? पहिला येत होता का?
पहिलं येतच आहे.
होय.
एका दोन दोन तीन आलेत.
होय, परत बंद केलं?
हं, पुन्हा बंद, पुन्हा पा पाचशे यायला ती पाचशे बी बंद केलं.
बर, काहीच येत नाही का आता?
हां, आता ह्या बारीचं काय झालं नाही.
बर.
हां,
काय कुठल्या पक्षाचं इथं भालके गटाचे उमेदवार आहेत बसवराज पाटील आणि भाजपकडून इथं प्रदीपजी खांडेकर आहेत. कोणाचं वातावरण जड वाटतंय तुम्हाला इथं?
आता आम्हाला काय कळावं बाया माणसाला.
नाही.
मग आमचे घरकुल दोन आले, दोन्ही दोन्ही रहित केलेत.
बर, कोणी केले रद्द?
आता कोणी केली तो तुम्ही विचारायला पाहिजे.
बर.
हां, कोणी केली कोणी नाही, आता तुम्ही विचारायला पाहिजे. आलेली घरकुल गेले ती, मग उगाच मत फुकट ह्याला टाकायचे.
बर. होय.
हां, घरकुल आलेली माघारी गेली, मग मताला काय करा?
हम्म, हम्म.
मताची का नाव कमी झाली नाही ती.
बर.
हां, घरकुलची झाली.
हम्म, हम्म, हम्म.
बघा मग तुमच्या बेतानं.
आज आपण भोसे जिल्हा परिषद गटातल्या रेवेवाडी या गावामध्ये होतो. या ठिकाणी आपण अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी सध्या भाजपविषयी प्रचंड संताप हा लोकांचा पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन निलेश बनसोडेसह हुसेन नदाफ, मंगळवेढा.